डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीचा जल्लोष आळंदीमध्ये आज पाहावयास मिळाला. आळंदीतील सिद्धार्थ ग्रुप यांच्या विशेष नियोजनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. महू गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळाची प्रतिकृती मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरली आहे. लहान थोर महिला पुरुष सर्वच जण डॉक्टर बाबासाहेबांच्या उपकाराचे गुणगान गात उत्साहात आनंद घेताना दिसून आले. आळंदीतील श्री भैरवनाथ महाराज चौकातून सदर मिरवणुकीला प्रारंभ झाला. लोकशाहीचे दोन शत्रू हुकूमशाही आणि माणसा माणसात भेद करणारी संस्कृती या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषवाक्याची मोठी प्रतिमा चित्ररथाला लावून महू गावातील जन्मस्थळाची आकर्षक चित्रकृती साकारण्यात आली होती. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मी त्या धर्माला मानतो जो धर्म समता, बंधुता आणि स्वातंत्र्य देऊ शकेल याही घोषवाक्याला हायलाईट करत चित्ररथाला लावण्यात आलं होतं. सकाळपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीचा उत्साह आळंदीमध्ये दिसून येत होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिराच्या भव्य प्रांगणामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याला अबालवृद्धांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केल्याचं दिसून आलं. आकर्षक विद्युत रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी आणि गाण्याच्या तालावर थिरकणारी पावलं यामुळे मनमोहक वातावरण निर्माण झालं होतं. आळंदी पोलीस स्टेशनकडून चोख बंदोबस्त सदर मिरवणुकीच्या अनुषंगानं करण्यात आला होता. या मिरवणुकीमध्ये पुरुषांबरोबरच महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता आणि चौका चौकामध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीने जल्लोषाचा आनंद द्विगुणित होताना दिसलाय. आळंदीतील सिद्धार्थ ग्रुप हा विविध सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतो. तसेच सिद्धार्थ ग्रुपच्या वतीनं दरवर्षी आकर्षक सजावटीचे चित्ररथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त साकारलं जातं. ही परंपरा यावर्षी देखील कायम ठेवत अक्षय आट यांनी आकर्षक अशी चित्रकृती उभारली होती. मागील वर्षी सिद्धार्थ ग्रुप यांच्या सहयोगानं संविधानाची ताकद दाखवणाऱ्या विविध कलमांचा उल्लेख असलेला चित्र या मिरवणुकीचा केंद्रबिंदू होता. तर यावर्षी महू गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मस्थळी असणाऱ्या स्मारकाची हुबेहूब प्रतिकृती साकारली होती. आळंदीतील मिरवणुकीने सर्व अबालवृद्ध आळंदीकर ग्रामस्थांचे लक्ष वेधलं होतं. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास या मिरवणुकीला आळंदीतील श्री भैरवनाथ महाराज मंदिर चौकातून सुरुवात झाली. सदर मिरवणूक भैरवनाथ चौक, लक्ष्मी माता मंदिर चौक, आळंदी पोलीस स्टेशन मार्गे नगर परिषद चौक, महाद्वार चौक, चावडी चौक येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा मार्गानं मार्गक्रमण झाली. भीम बांधवांच्या घराघरांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, Alandi.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.